तुमचं आयुष्य घडवण्याला, उभं आयुष्य बिघडवण्याला आपणच कारणीभूत असतो. आणि म्हणून वामनराव पै म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. घडवणारही कोणी नसतं माणसाला आणि बिघडवणारही कोणी नसतं. कीर्तनकार जगाला घडवण्याचे उपदेश देईल, त्याचं पोरगं बिघडलेलं असतं. एखादा कीर्तनकार, एखादा व्याख्याता जगाला घडवण्यासाठी प्रयत्न करेल, पण त्याचं पोरगं बिघडत असतंय. घडवणं कोणाच्या हातात नाही, बिघडवणंही कोणाच्या हातात नाही. तुला बिघडवलं म्हणून कोणाचं नाव नको घेऊ, मी यांच्यामुळं बिघडलो. तुला घडवलं म्हणून त्यानं नाही घडवलं. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. माणूस स्वतःच घडत असतो. मग कोण घडवतं त्याला? त्याच्यातले विचार, त्याच्यातली आतली जी एनर्जी आहे ना, सबकॉन्शियस माइंड माहिती आहे तुम्हाला? किती लोकांना माहिती आहे सबकॉन्शियस माइंड? माहिती आहे ना तुम्हाला? हा, माहिती आहे तुम्हाला, चार पाच जणांना. त्या सबकॉन्शियस माइंडच्या पर्यंत आपला कॉन्शियस माइंड प्रत्येक गोष्ट घेऊन जात असतो. प्रत्येक गोष्ट तिथपर्यंत घेऊन जायचं काम आहे त्याचं. सबकॉन्शियस माइंडकडं आपला कॉन्शियस माइंड प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विचार तो तिथपर्यंत घेऊन जात असतो. आणि एकदा ते सबकॉन्शियस माइंडमध्ये बसलं फिट. आता सोप्या भाषेत सांगतो, चला मराठीत सांगायला लागलो, आपल्या भाषेत, गावाकडल्या बडे साहेब. माणसाला दोन मन आहेत. आता साधं ऐका, माणसाला दोन मन आहेत, एक बाह्य मन, एक आंतरमन. प्रत्येक माणसाला दोन मन आहेत, एक बाह्य मन, दुसरं आंतरमन. बाह्य मनात अनेक विचार येतील, रोज कितीतरी विचार येतील. साधा वडापावचा गाडा दिसला तर आपलं मन काय म्हणतो, अरे किती पंधरा हजार वीस हजार काउंटर आहे त्याचं, आपण बी काहीतरी केलं. बाह्य मनात विचार येतो जातो, येतो जातो, येतो जातो. उदाहरण देऊन सांगतो, एखादा सुसाईड करणारा माणूस आहे, सुसाईड करण्याचा विचार त्याच्या डोक्यात आला, पण तो बाह्य मनात आला आणि त्यानं नाही सुसाईड केलं. खूप वेळा विचार केला त्यानं. मग तो कधी कधी सांगताना म्हणतो, अरे मी सुसाईडचा विचार केला, एवढा डिप्रेशनमध्ये होतो, पण नाही वाचलो मी. परत परत मला काही आयुष्यात आता सुसाईडचा विचार येत नाही, पण त्यावेळी मी खूप डिप्रेशनमध्ये होतो, मी सुसाईडचा विचार केला होता. पण तो बाह्य मनातच केला म्हणून त्याच्यावर त्याचा परिणाम झाला नाही. तोच विचार त्याच्या अंतर्मनात गेला असता तर त्यानं सुसाईड केला असतं. आजही सुसाईड करणारी मंडळी त्यांच्या अंतर्मनात तो विचार जातो. बाह्य मनातला विचार अंतर्मनात जातो, ती गोष्ट घडते, आणि बाह्य मनातला विचार बाह्य मनातूनच निघून जातो, ती गोष्ट घडत नाही.
आपल्या इथं सुद्धा बसलेल्या नव्याण्णव टक्के लोकांच्या आयुष्यात, पंच्याण्णव तरी किमान पंच्याण्णव टक्के लोकांच्या आयुष्यात आत्महत्येचा विचार आलेला असतो. इथं बसलेल्या सुद्धा काही लोकांच्या मनात आत्महत्याचा विचार आयुष्यात कधी ना कधी येऊन गेलेला आहे. खरे का? खरं खरं सांगा, खरे का नाही? खरे का नाही? कुणी आहे का नाही माझ्या आयुष्यात कधी आलाच नाही असा विचार? आहेत ना? मग येईल नंतर, पण असं पण स्थिती धरा. हा, आयुष्यात असा काहीतरी चढ उतार येतो माणसाच्या आयुष्यात की तो त्या टोकाची भूमिका घेऊ की काय असं त्याला वाटतं, आणि ज्याच्या आयुष्यात येणारच नाही ते सुखी आहेत. मग काय बरं, विचार येतो तो बाह्य मनात, अंतर्मनात जात नाही. अंतर्मनात आल्यावर तर तो आत्महत्याच करतो, तो माणूस जिवंत राहत नाही. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या मनात आत्महत्याचा विचार आला आणि तो अंतर्मनात गेला त्यांनी आत्महत्या केली. ज्यांच्या मनात आत्महत्याचा विचार आला पण तो अंतर्मनात गेला नाही ते आज आपल्या प्रशिक्षणाला आहेत, का तो अंतर्मनात गेला नाही. माझ्या मनात, बाह्य मनात आलं होतं की मी राजकीय क्षेत्रात गेलं पाहिजे, पण नंतर नंतर नको बुवा, राजकारण गाचाळ झालं. म्हणजे विचार कुठं आला होता? माझ्या बाह्य मनात. मी फॉर एक्झाम्पल आला बी होता पण द्या सोडून, आला विचार सोडून गेला. तुम्हाला वाटतं अरे हे इलेक्शन आपण लढवावं का? नको, पैसेच नाहीत यावेळेस, नको असं वाटतं, विषय सोडून दिला. हे विचार कुठले आहेत? बाह्य मनातले आहेत. हे अंतर्मनात गेलेच नाही. अंतर्मनात गेल्यावर तो इलेक्शन लढवणार, पण विचार इलेक्शन लढवण्याचा बाह्य मनात येतो, बाह्य मनातून निघून जातो, तो माणूस इलेक्शन लढवत नाही. पण इलेक्शन लढवायचं आहेच, लढवायचं आहेच, लढवायचं आहेच हा पुन्हा पुन्हा जर विचार केला तर तो अंतर्मनात जातो. एकदा अंतर्मनात गेलं की तो इलेक्शन लढवतोच. समोरचा किती म्हणला ना बाबा फॉर्म काढून घे, तरी तो ऐकत नाही, कारण त्याचा तो विचार अंतर्मनात गेलेला आहे, तो कुणीही काढू शकत नाही. आता मग बाह्य मनातला विचार अंतर्मनात जातो कसा? ही प्रोसेस काय आहे? ही कुठली प्रोसेस आहे की बाह्य मनात येतो आणि मग अंतर्मनात जातो? ती समजून घेऊ आपण, कारण आपल्याला या गोष्टी मुद्दाम करायच्यात आयुष्यात. मी हे जगलोय सगळं. माझे पूर्वीचे भाषणकला प्रशिक्षण वर्ग हे कुणाच्या तरी ठिकाणी असायचे, बरोबर आहे ना बडे सर? कुणाच्या तरी क्लासेसवर असायचे. त्यावेळी माझ्याकडे पैसे नसायचे, पण माझ्या मनात विचार आहे टॉपला जायचे या क्षेत्रात, टॉपला. आणि आज प्रामाणिकपणे सांगतो, एवढे युनिट कुणाचेच नाहीत. मला अभिमान आहे, मी या क्षेत्रात टॉपचा माणूस आहे. ठीक आहे, आज माझ्या शेतात आहेत आपण साध्या पद्धतीने आहेत, पण लोणावळ्याला माझं चांगल्याच रिसॉर्टला असतं, ज्याने केलंय त्याला माहिती आहे, जे रिपीटेड कुणी आले असतील, चांगल्या ठिकाणी असतं.
मग ती फीस तशी आहे तिथं. चला, मला काय म्हणायचं, मी जगलोय हा विचार, मी आकर्षणाचा सिद्धांत नुसता समजून नाही घेतला, तो अभ्यास केला, तो जीवनात उतरवला, आज तो माझ्या बाबतीत काम करतोय.